शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तसेच पीक विमा, नुकसान भरपाई, इतर पिकांचे बाजारभाव संदर्भातील अपडेट आहे. त्यातली त्यात पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेसंदर्भात देखील महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्या बातम्या देखील पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात बातम्या. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. एक लाख एकोणतीस हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे चार कोटी एक्कावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर झालेली असून वाटपाची प्रक्रिया पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू व पुढील जिल्ह्यांची यादी देखील आहे. जिल्ह्यांची यादी पाहण्याकरिता व्हिडिओला फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा नुकसान भरपाईमध्ये आहे का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. भंडारा जिल्ह्यामध्ये एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे चार कोटी रुपये आतापर्यंत जमा होत असल्याची माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन जर पेरत असाल तर इनोवेज एकशे आठ ही जात नक्कीच घेऊन बघा. तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एकदा नक्कीच घेऊन बघा. सध्या जर पाहायला गेलं तर टपोरे दाणे एकशे पाच ते एकशे दहा दिवसात उत्पन्न निघते. त्यातली त्यात शेंगांची जाडी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बाजारात कांद्याची वाढीव दराने विक्री. पंधरा रुपयांचा कांदा विकला जातोय पस्तीस रुपयांना. दरामध्ये सुधारणा होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. सध्या स्थितीला वाढीव दराने विक्री होत आहे. पंधरा रुपयांचा कांदा तब्बल पं पस्तीस रुपये किलो. दुधाला अनुदान मिळालं, सारं घर आनंदानं न्हालं. प्रति लिटर सात रुपये अनुदानात बँक खात्यात जमा करण्याची अखेर प्रक्रिया. शेतकऱ्यांना सात रुपयांचे अनुदान अनुदान लाभ आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना. सहा लाख एक्केचाळीस हजार लाडक्या बहिणींना दिलासा. प्रत्येकी दीड हजार रुपये जमा. रक्कम जमा न झाल्यास आधार सीडिंग करा. सहावा हप्ता वितरित. वंचित महिलांनी अर्ज करावे. तसेच आधार सीडिंगमुळे रक्कम जमा होण्यास अडचण. विमा कंपन्यांनी पैसे थकवल्याने शेतकरी झाले हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून रक्कम आलेली नाहीये. विमा कंपन्यांनी पैसे थकवले असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल. नवा वर्षात खतांच्या किमती भडकण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर कंपन्यात उपाशी आणि शेतकरी उपाशी. सरासरी वाढ दोनशे पंचावन्न रुपयांची. अनुदान वाढीव लाभ बळीराजाला नाहीत. सध्या स्थितीला नववर्षात खतांच्या किमती भडकणार का असा देखील प्रश्न होत चाललाय.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी आता दिलासा देणारी खुशखबर आहे. तर चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. पुढील जिल्ह्यांची यादी आता आपण पाहणार आहोत. तुमचा जिल्हा देखील पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता चौऱ्याऐंशी हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असून एकशे सतरा कोटी सहासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झाले, त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र मदत न मिळाल्याने शेतकरी वर्ग नाराज झालेला होता. मात्र पुन्हा निर्णय झालेला असून तब्बल सत चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी सहासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून त्यानुसार नुकसान भरपाईपासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली असून बुलढाणा जिल्ह्याच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर नंबर आहे. अजून यादीतील पाचव्या सहाव्या नंबरचे जिल्हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, वर्षे उलटले तरी शेतकऱ्यांना नुकसानीची मदत मिळेना. सध्या स्थितीला शेतकऱ्यांचं जर पाहायला गेलं तर वर्षे उलटलेलं आहे, मात्र काही ठिकाणी नुकसान भरपाई आलेली नाहीये. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. नुकसान भरपाईबद्दल अपडेट आले तर नक्कीच देऊ. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. नावासमोर तर ते शेतकऱ्यांच्या तहसीलमध्ये चक्रा. महत्त्वाची बातमी, कांद्याच्या पातीची जुडी तीस रुपये तर वाटाण्याच्या शेंगा शंभर रुपये किलो. सध्या स्थितीला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच कांद्याचे दर वीस रुपये किलो, काही ठिकाणी पस्तीस रुपये किलो पाहायला मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये चढ उतार सुरू आहेत. काही ठिकाणी पन्नास रुपयां रुपयां किलोपर्यंत देखील बाजारभाव दिसून येत आहेत. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. आतापर्यंत पाच हप्त्याचे झाले वितरण. सध्या स्थितीला नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. आतापर्यंत पाचव्या हप्त्याचे वितरण झालेले असून आता लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण की शेतकऱ्यांना आता वाढीव मदत मिळणार आहे. दोन्ही योजना म्हणजे पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे आता जे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला दिले जात होते त्यामध्ये वाढ करून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल पंधरा हजार रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. या योजनेचा तुम्हाला लाभ होत आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवू शकता, कारण सध्या जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा लवकर संपू शकते. मोठ्या प्रमाणामध्ये हप्त्याचे वितरण देखील केले जाऊ शकते अशी माहिती मिळते. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयावर दिली धडक. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची कृषी कार्यालयावर धडक पाहायला मिळत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचे खरीप तसेच रब्बी हंगामातील पीक विमा मिळालाच नसल्यामुळे मागणीसाठी जे आहे ते पीक विम्याच्या शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयाला धडक दिली.
महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सोयाबीन विक्रीसाठी मुदत अखेर वाढली, शेतकऱ्यांची मागणी. सद्यस्थितीला सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढलेली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर चांगला दिलासा हा शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे, कारण की आता सध्या जर सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवली तर चांगला दिलासा मिळू शकतो. सोयाबीनचे दर हे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत बऱ्याच बाजार समित्यामध्ये दिसतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी, कापसाला दहा हजार रुपयांचा बाजारभाव अशी मागणी. सध्या स्थितीला कर्जमाफी लवकरच होणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणावं लागेल. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री स्वतः म्हटलेले आहेत. यामुळे चांगलाच दिलासा मिळेल, कारण की कर्जमाफीचा निर्णय हा जर घेतला तर शेतकरी वर्ग चांगला सुखावणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, रब्बी पिके आली संकटात, अतिवृष्टी पाठोपाठ अवकाळी पावसाच्या फटक्याने बळीराजा हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी पिके संकटात आलेली असून अतिवृष्टी पाठोपाठ अवकाळी पावसाच्या फटक्याने बळीराजा हवालदिल झालेला आहे. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मदतीची गरज देखील पाहायला मिळत आहे. मदतीचे वाटप कधी होणार प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. अडतीस हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध, जिल्हा यादी देखील आलेली आहे. कोणता जिल्हा आहे पाहणार आहोत. सरसकट मदत वाटप देखील काही ठिकाणी होणार आहे. सध्या जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून तब्बल शेतकऱ्यांना यावर्षी आतापर्यंत सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि जे शेतकरी या नुकसान भरपाईपासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली असून तब्बल शेतकऱ्यांना जे आहे ते आता सदुसष्ट कोटी रुपये वाटप सुरू केलेले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अकोला जिल्ह्यातील अडतीस हजार पाचशे बावन्न शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू आहे. सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपये. महत्त्वाची बातमी, रब्बी हंगामातही एक रुपयात पीक विमा. जिल्ह्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा. गतवर्षीपेक्षा यंदा अधिक प्रतिसाद. दीड लाख हेक्टरवर गहू हरभरा पिकाची पेरणी. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याला प्रतिसाद चांगला मिळत आहे. आधी हजार रुपये द्यावे लागत होते, आता एक रुपयामध्ये पीक विमा भरून निघत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मोठी खुशखबर शेतकऱ्यांना म्हणावं लागेल, कारण की चांगला खुशखबर. आनंदाची बातमी समोर येत आहे. पुढील जिल्ह्याची यादी आता आपण पाहणार आहोत. किती रुपयांचे होणार वाटप त्याबाबतचे अपडेट आता शेतकऱ्यांसाठी. राज्यातील जवळजवळ शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच हजार तीनशे चाळीस कोटी निधीचे वितरण सुरू. सध्या स्थितीला राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये जवळजवळ शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना जे आहे ते पाच हजार तीनशे चाळीस कोटी निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानुसार नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यभरातील छत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मागच्या वेळेस वाटप सुरू होत होते, मात्र काही जिल्हे वगळण्यात येत होते. मात्र आता तसं काही नसून शेतकऱ्यांना चांगली मदत देखील मिळत चाललेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवावा. चॅनल सबस्क्राईब करा. अपडेट देण्याचा प्रयत्न नक्की करू. जिल्ह्याची यादी अजून पुढे पाहणार आहोत.
आता यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, जालना या जिल्ह्याचा देखील समावेश आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूरचा देखील समावेश. सव्वा तीन लाख बोगस पीक विमा प्रस्ताव झाले अखेर रद्द. पंतप्रधान पीक विमा योजनेतील घोटाळ्यांना पायबंद घालण्यासाठी कृषी विभागाने कडक पाय कायदे उचललेले असून सध्या जर पाहायला गेलं तर भरपाई लटण्यासाठी आता सव्वा तीन लाख संशयास्पद प्रस्ताव थेट रद्द करण्यात आलेले आहेत. यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये बोगस पीक विमा प्रस्ताव रद्द झालेले असून काहींना आता मोठा फटका देखील बसलेला आहे. सव्वा तीन लाख बोगस पीक विमा प्रस्ताव रद्द करण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. मोठी बातमी समोर येत आहे. ज्वारीची लष्करी आळी, हरभऱ्यावर कीड रोग. सध्याची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर ज्वारीवर लष्करी आळी तसेच हरभऱ्यावर कीड रोग पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर ज्वारी लष्करी आळी असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठी अडचण आलेली आहे. बहुतांश ठिकाणी अशी परिस्थिती दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज. महत्त्वाची बातमी येत आहे. जालना बाजारपेठेतून नवीन वर्षात रासायनिक खतांच्या किमती महागणार, साखर, सोयाबीन, खाद्यतेल तेजीत. सध्या जर पाहायला गेलं तर जालना बाजारपेठेत नवीन वर्षात रासायनिक खतांच्या किमती महागणार आहेत. साखर, सोयाबीन, खाद्यतेल तेजीत देखील पाहायला मिळत आहे. तुमचे मत काय ते देखील कमेंट करून कळवा. सोयाबीनच्या बाजारभावात घसरण. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता सतर्क राहा, कारण की पुन्हा एकदा राज्यात पाऊस वाढणार आहे. त्या तारखाची अपडेट आता आपण देणारच आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर थंडीमध्ये वाढ पुढील दोन ते तीन दिवस राहील, मात्र पुन्हा देखील पावसामध्ये हळूहळू वाढ होत जाणार आहे, हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. त्याबाबतचे अपडेट इथून पुढे आपण वारंवार चॅनलवरती देण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जणांनी सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.